जेव्हा आयुष्य तुम्हाला दुसरी संधी देतं तेव्हा जुन्या चुका परत करण्याची पुन्हा कधीच चूक करू नका. जेव्हा केव्हा तुम्ही मनातून खचलेले असाल तेव्हा एकटे असतानाच रडा, कारण दुनिया तमाशा पाहण्यामध्येच तरबेज असते. माफ तेच करू शकतात जे आतून मजबूत असतात. कमजोर लोक तर फक्त बदला घेण्याच्या आगीमध्ये जळत असतात. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. फुलं कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचेच होत असते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचेच आणि विश्वासाचेच होत असते. जगायचं असेल तर सुतळी बॉम्बसारखं जगा. वाजेल की नाही माहिती नाही, परंतु विझेपर्यंत कोणी जवळ येण्याची हिंमतसुद्धा करणार नाही. कारल्यासारखी कडू वाटणारी माणसं संकटात मदतीला येतात आणि साखरेपेक्षा गोड बोलणारी माणसं संकटाच्या वेळी धोका देतात, आपल्याला सोडून दूर जातात. शिक्षकाच्या हातातून छडी गायब झाली आणि हे जग बेशिस्त झालं. माणूस एका क्षणात संपूर्ण डाव बदलवू शकतो, फक्त स्वतःचं मनगट कोणाकडेही घाण नसायला हवं. तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या व्यक्तींसोबत नेहमीच अंतर ठेवून वागा, कारण अशी माणसं साथीच्या रोगापेक्षा जास्त धोकादायक असतात. स्वतःला एवढं मोठं बनवा की तुम्हाला कोणीही असं नाही म्हणायला पाहिजे की माझ्याशिवाय तुझं कसं होणार. सुखी आयुष्यासाठी चांगलं घर असणं महत्त्वाचं नसतं, तर घरातील वातावरण चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं असतं. चांगल्या लोकांचे हात हातात असतील तर चुकीच्या लोकांचे पाय धरायची वेळ कधीच येत नाही. आपण समजतो पहिल्यासारखे दिवस आता राहिले नाहीत. दिवस तेच आहेत, परंतु आता आपणच पहिल्यासारखे राहिलेलो नाही. तोंडावर ताबा नसला की भविष्यात त्याचे परिणाम भोगायला तयारीत राहावं लागतं. चमचेगिरी करणं हे एक असं पद आहे ज्याच्यात पगार मिळत नाही, इज्जत मिळत नाही, आदर मिळत नाही, तरीही लोक अतिशय प्रामाणिकपणे हे काम करतात. झाडावर बसलेला पक्षी फांदी हलल्यानंतरही घाबरत नाही, कारण त्याचा फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखावर विश्वास असतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.